नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर विषय मी घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, आज आपला विषय आहे की बुवा पिल्लांचं वजन वाढ, बोकडांचं वजन वाढ साधारणपणे 3 ते 4 महिन्यामध्ये 20 ते 25 किलो कसं झालं पाहिजे, यासाठी खूप महत्त्वाचा आणि असे सुंदर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी ते करतो मित्रांनो. म्हणजे कसं, 3 ते 4 महिन्यामध्ये गावरान शेळीचे बोकडं 4 महिन्यामध्ये 8 ते 9 ते 10 हजारापर्यंत मी विकतो आणि आपणसुद्धा ते विकावे अशी माझी अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्हाला समोर दिसत असेल आपले हे पिल्ले सर्व बोकडच आहेत, थोड्याफार पाठी आहेत याच्यामध्ये. तर आता हे पिल्ले मित्रांनो 15 दिवसाचे झालेले आहेत. तर आता ह्या 15 दिवसाच्या पिल्ल्यांचं त्यांचं चारा व्यवस्थापन, खुराक व्यवस्थापन कशा पद्धतीनं करणार आहे मी, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत आहे आणि ह्याही व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपणाला खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर पहा मित्रांनो, काय होतं, जर पिल्ल्याचं आपल्याला वजन वाढ जर करायचं असेल तर पहिली गोष्ट मित्रांनो, शेळी आपली भरपूर दुधाची असावी, त्या शेळीला भरपूर दूध असावं, जेणेकरून त्या पिल्ल्याला शेळीच्या दुधापासून सुद्धा खूप फायदा होतो आणि त्याने सुद्धा वजन वाढ होते. तर मित्रांनो, साधारणपणे आपलं पिल्लू ज्यावेळेस 15 तीन वाराचं होईल त्यावेळेस मित्रांनो पिल्लू पानपान खायला सुरुवात करतं आणि अशा वेळेस ज्यावेळेस मित्रांनो पानपान खायला सुरुवात करेल त्यावेळेस मित्रांनो त्याला पहिलं जे चालू करायचं आहे आपल्याला, तर तो म्हणजे लिंबाचा पाला. लिंबाचा पाला मित्रांनो कंटिन्यू दर दिवस त्या पिल्लांना द्यायला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस ते पिल्लू थोडं थोडं पानपान खातं त्याच्यानंतर मित्रांनो त्यांना खुराक पण खाण्याची सवय लावायची गरज आहे. कारण काय होतं, काही जणांचे 2, 2.5, 3 महिन्याचे पिल्ले होतात आणि मग ते त्यांना खुराक ठेवतात, मग ते पिल्लांना सवय नसल्यामुळे ते खुराक एवढं खात नाही आणि मग बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की आमचे पिल्ले खुराक खात नाही. तर मित्रांनो काय करायचं, ज्यावेळेस ते पानपान चाटायला सुरुवात करतील, पानपान खायला सुरुवात करतील, अशा वेळेस लगेच त्यांना मित्रांनो खुराकसुद्धा सुरू करायचा आहे. मग त्याच्यामध्ये खुराकामध्ये खूप प्रकार आहेत. तुम्ही जेवढ्या क्वालिटीचा खुराक त्याला द्याल तेवढ्या क्वालिटीची त्याला ताकद येणार आहे, तेवढ्या क्वालिटीचं ते पिल्लू तयार होणार आहे.
तर त्यासाठी मित्रांनो आता मी बरेचसे खुराक आहेत, आपल्याला जे शक्य होईल ते आपण नक्कीच देऊ शकता, काही अडचण नाही. पण मी सांगतो ते खुराक आपण नक्की ध्यानात ठेवायचे आहेत आणि लक्षपूर्वक त्या पद्धतीने ते खुराक आपल्या पिल्लांना द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो पहिली गोष्ट शेंगदाणा पेंड ही सगळ्यांना माहीत आहे. शेंगदाणा पेंड तुम्ही पिल्लांना खायला 15-20 दिवसाच्या पुढं झाल्याच्यानंतर तुम्ही त्यांना ते शेंगदाणा पेंड देऊ शकता. द्यायची किती, सुरुवातीला उगाच थोडं थोडं द्यायचं, कारण ते काय जास्त खाणार नाही, त्यांना सवय लागावी म्हणून थोडी थोडी शेंगदाणा पेंड टाकायची. त्याच्यानंतर तुम्हाला जर शेंगदाणा पेंड समजा शक्य नाही झालं तर त्याच्यामध्ये दुसरा खुराक आहे गहू. गहूसुद्धा तुम्ही तुमच्या पिल्लांना मित्रांनो खायला देऊ शकता. पर त्याच्यामध्ये गहू कोरडे द्यायचे का ओले द्यायचे, आणि कोरडे दिल्यामुळं काय फायदा होतो आणि ओले दिल्यामुळे काय फायदा होतो हे सुद्धा मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो कोरडे गहू जर दिले तर मित्रांनो ते गहू पिल्ल्याला पचन व्हायला लवकर पचन होत नाही, कारण मित्रांनो ते गहू पिल्ल्याने खाल्ल्याच्या नंतर पोटामध्ये फुगतात आणि फुगल्याच्या नंतर ते लवकर पचन होत नाही. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, गहू भिजून द्यायचे. जर भिजून गहू दिले तर ते लवकर पचन होतात आणि खायलासुद्धा खूप छान सुंदर. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण त्यांना जर दिला तर तुमचा निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला वजनवाढीचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो आता भिजून कसे द्यायचे ते पण मी तुम्हाला सांगतो. साधारणपणे मित्रांनो आज सकाळी जर आपण गहू भिजायला घातले, ओले गहू जर पिल्लांना भिजून जर दिले तर मित्रांनो त्याची जी ताकद आहे त्या गव्हामध्ये, त्या गव्हामध्ये खूप ताकद तयार होती आणि चिकावर तो गहू तयार होतो. तर ते ओले गहू कसे द्यायचे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो काय करायचे, आज सकाळच्या पारी जर तुम्ही गहू भिजायला घातले तर ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी ते गहू बाहेर काढायचे, भिजलेले गहू बाहेर काढायचे पाण्यातून. म्हणजे एक दिवस आणि एक रात्र पूर्णपणे टोटल त्याला पाण्यामध्ये भिजून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी ते भिजलेले गहू बाहेर काढायचे आणि चांगले स्वच्छ करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. आणि मग ते मित्रांनो एखादं तुमचं फडकं असेल किंवा एखादं गोणपाटाचं किंवा पोत्याचं हे असेल, फडकं असेल, त्याच्यामध्ये ते गहू मित्रांनो एक दिवस, फक्त एक दिवस आणि एक रात्र बांधून ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी मित्रांनो ते पिल्ल्यांना गहू तुमच्या खायला द्या. तुम्हाला सांगतो ते पिल्ले आवडीने खातील, सवय पहिल्यापासून लावली तर. आणि मित्रांनो मग त्या गव्हाला आहे ना छोटे छोटे असे कोंब येतात आणि ते चिकाव आलेले गहू जर मित्रांनो तुम्ही तुमच्या पिल्ल्यांना जर खाऊ घातले तर लई नाही सांगत मित्रांनो, 3 ते 3.5 महिन्यामध्ये ते 4 महिन्यामध्ये तुमचं पिल्लू 20 ते 25 किलो आरामशीर होणार 4 महिन्यामध्ये. अशा पद्धतीचा जर तुम्ही खुराक जर दिला तर.
आणि मित्रांनो माझं पण शेड्यूल तेच आहे, मी अशाच पद्धतीने गहू भिजून देतो आणि साधारणपणे 3 ते 4 महिन्यामध्ये एक पिल्लू माझं 8 ते 9 हजाराला आरामशीर जातं आणि तुमचंसुद्धा जाऊ शकतं. अशा पद्धतीने तुम्ही जर मित्रांनो त्यांच्या चाऱ्याचं जर खुराकाचं नियोजन केलं तर बरं. समजा हे झालं मित्रांनो गव्हाच्या बाबतीत. याच्यानंतर मित्रांनो तुम्ही मक्कासुद्धा भरडून त्याचा भरडा देऊ शकता, गव्हाचासुद्धा भरडा देऊ शकता. पण जी ताकद भिजवलेल्या गव्हामध्ये आहे ती ताकद मित्रांनो दिलेल्या भरड्यामध्ये किंवा मक्यामध्ये मक्याच्या भरड्यामध्ये सुद्धा नाही आहे. कारण काय होतं, गहू ज्यावेळेस पूर्ण एक रात्र आणि एक दिवस भिजतो त्यावेळेस तो पूर्ण चिकावर आल्यासारखा गहू होतो आणि तो चिकावर आलेला गहू लहान पिल्ल्यांना मित्रांनो खूप मानवतो. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण आपल्या पिल्ल्यांना गहू दिलं आणि मक्काचासुद्धा आपण मका भरडून देऊ शकता आणि मकासुद्धा गव्हासारखी तुम्ही भिजून पण देऊ शकता. भिजून जर दिली तर अतिउत्तम, कारण काय होतं, भिजलेलं अन्न लवकर पचनशक्ती त्याची लवकर होते आणि न भिजलेल्याला टाईम लागतो. आणि दुसरी गोष्ट, गहू जर मित्रांनो आपण शेळ्यांना किंवा पिल्ल्यांना तसेच कोरडे दिले तर काही वेळेस काय होतं आहे, ते गहू त्या पिल्ल्यांच्या शेळ्यांच्या विष्ठेवाटं काही वेळेस तसेच मागे येतात. जर ते तुम्ही भिजून चांगले हे करून जर दिले तर मित्रांनो त्याचा नक्कीच तुमच्या पिल्ल्यांना वजन वाढीसाठी त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो हे झालं पिल्ल्यांच्या बाबतीमध्ये. तर आता दुधावरच्या शेळीला जर तुमची शेळी वेली असेल आणि तिला जर दूध अजिबात येत नसेल तर मित्रांनो तिच्यासाठी एक खुराक सांगतो मी. तुमच्याकडे जर बाजरी असेल तर मित्रांनो ती बाजरी जर तुम्ही तुमच्या शेळीला एक महिनाभर जर भिजून आपलं शिजून चारली तर मित्रांनो तुमची पार किती त्या शेळीला दूध नसू द्या, त्या शेळीला खूप दूध फुटतं. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि हे मी टेक्निकल वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा वापरू शकता. आणि आपल्या शेळ्यांच्या पिल्ल्यांची जी वजन वाढ आहे, जे सुदृढता आहे, जी ताकद येण्याचं जे साधन आहे, तर मित्रांनो ह्या अशा याच्यामध्ये खूप पौष्टिकता तयार होते. आणि अशा पद्धतीचं खाद्य जर तुम्ही तुमच्या शेळ्यांना किंवा पिल्ल्यांना दिलं तर मित्रांनो खूप असा तुम्हाला वजन वाढीचा त्याच्यामध्ये चांगला फरक झालेला दिसेल. तर मित्रांनो विचार करू शकता आपण, जर आपल्याला जर शेळीचं पिल्लू जर सांभाळायचं म्हटलं आणि त्याला जर चांगलं जर विक्रीला यायचं म्हटलं, त्याची जर चांगली वजनवाढ जर काढायची म्हटलं तर मित्रांनो मी जे हे सांगितलेले जेवढे हे खुराकाचे प्रकार आहेत, हे जर तुम्ही खुराकाचे प्रकार जर अशा पद्धतीने जर दिले तर मित्रांनो तुमच्या पिल्ल्यांचं 100% वजन वाढ होणार आहे आणि माझंसुद्धा होत आहे. तर मित्रांनो आपल्याला आता दिसत असेल समोर जी ही पिल्ले आहेत ही फक्त एक 15 3 वार ते महिन्याच्या आतली पिल्ले आहेत, पण बघू शकता ही पिल्ले किती भारी दिसतात. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे पिल्ले आहेत माझे आणि हा माझा खुराकाचा फॉर्म्युला आहे. त्याच्यामुळे मी एक पिल्लू साधारणपणे 10,000च्या कमी तर विकत नाही, जास्तीत जास्त 10,000 आणि कमीत कमी 8,000, म्हणजे 8,000पेक्षा कमी कधीच मी पिल्लू आत्तापर्यंत विकलेलं नाही मित्रांनो. आणि ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने जर हा खुराकाचं नियोजन जर केलं तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पिल्लांची वजन वाढ घेऊ शकता. तर आता मित्रांनो समोर दिसतो हे पिल्लू पहा पेतं, हे फक्त पिल्लू मित्रांनो 1.5 महिन्याचं आहे, पण याचं वजन आता सध्या जवळपास 17 ते 18 किलो वजन आहे. म्हणजे 1.5 महिन्यामध्ये त्याचं वजन एवढं झालेलं आहे बघा. म्हणजे अशा पद्धतीचा जर आपण आपल्या शेळ्यांना पिल्लांना जर खुराक दिला तर 100% तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी हे खुराकाचं नियोजन आपल्याला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि कुणाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मित्रांनो चॅनलवरती माझा नंबर आहे, त्या नंबरवरती सुद्धा आपण कॉन्टॅक्ट करून मला विचारू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही जर माझा व्हिडिओ नवीन पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर ठीक असो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात आणि खूप छान प्रतिसाद देतात. धन्यवाद.